नमस्कार मंडळी, एक नवीनच प्रयोग मी केलेला आहे. उन्हाळ्याच्या साठवणीच्या पदार्थांचा प्रयोग आहे आणि तो एकदम मस्त छान एकदम झालेला आहे, सक्सेसफुलसुद्धा झाला. तर म्हटलं तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, तो पदार्थ आहे तांदळाच्या कुरडया आणि त्याचं प्रमाण पहिल्यांदा तुम्हाला सांगते. इथे चार वाट्या पीठ मी तांदळाचं घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी हा जो चमचा आहे ह्या चमच्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. अगदी बोटाच्या आकारा एवढाच हा चमचा आहे, छोटा चमचा. तर चार वाट्या भरून आपण पीठ घेतलं आहे, तर आठ वाट्या भरून आपण पाणी घेणार आहोत. ते उकळवत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये जो चमचा मी आता तुम्हाला दाखवला तो चमचा एक चमचा भरून मिरीची पूड टाकलेली आहे, दोन चमचे पापडखार वापरलेला आहे आणि चार चमचे एवढं मीठ मी घेतलेलं आहे. आता मीठ जे आहे मी अंदाजाने घेतलं, पण ते चार चमचे भरलं म्हणून मी चार चमच्यांचं प्रमाण तुम्हाला सांगते. तुम्ही अंदाजाने मीठ घातलं तरी चालतं. पाणी व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे की नाही ते थोडं थोडं टाकून व्यवस्थित असं ते पीठ शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकांची उकड काढतो तशीच ही पण उकड काढायची आपल्याला. पण थोडं थोडं पीठ टाकलं की नाही म्हणजे गुठळ्या जास्त प्रमाणात होत नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला ते ढवळायला भेटतं. तर हे जे प्रमाण आहे, जी वाटी आपण पिठासाठी घेणार तीच वाटी आपण पाण्यासाठी वापरायची आहे. आणि ह्याच्यापूर्वी की नाही मी एका वाटीच्या प्रमाणात करून बघितलं पहिल्यांदा आणि ते खूप छान आणि सक्सेसफुल झाले, म्हणून म्हटलं थोडं जास्त क्वांटिटीमध्ये करायचं आणि मग तोच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा. तर म्हणून मी हे पीठ चार वाट्या एवढं घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला पीठ कसं बनवलं ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तर आत्ता जर तुम्हाला कुरडया बनवायच्या मनात आल्या असतील की नाही तर तुमचे उद्यापर्यंत कुरडया अगदी तयार होऊन जातील. कारण आत्तापर्यंत काय व्हायचं आपलं की कुरडयांसाठी पीठ तांदूळ जे आहे ते दोन दिवस तीन दिवस भिजत ठेवावे लागतात, ते मग नंतर वाळवावे लागतात आणि मग आपले ते कुरडया बनतात. आणि ते <clears throat> दोन तीन दिवस भिजत घालायचे म्हणून आपण काय करायचो की एकाच वेळेस सगळे घालून टाकायचे, असा तो विषय होता. त्याच्यामुळे आपण कंटाळा करायचो. पण हे जे पीठ मी बनवलेलं आहे की नाही, जी पद्धत आहे ती एकदम सोपी पद्धत आहे. अगदीच आपण कमी कमी थोड्या थोड्या प्रमाणात बनवू, ने रोज बनवले थोडे थोडे तरी चालतात. तर रात्री काय करायचं, तांदूळ जे आहेत स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फॅनखाली वाळत टाकायचे. उन्हाळा असल्यामुळे सकाळपर्यंत तांदूळ जे आहे ते एकदम कोरडे होऊन जातात. आणि थोड्या थोड्या प्रमाणात बनवणार असाल तर तुम्ही मिक्सर मिक्सरवरती जरी ते दळून घेतलात बारीक करून तरी चालतात, फक्त चाळून घ्यावे लागतील. नाहीतर मग आपण एकाच वेळेस सगळे वाळत टाकायचे आणि चक्कीवरून दळून आणले तरी चालतात. आता मी सुरुवातीला जे एक वाटीचं केलं होतं की नाही ते मी अगदीच मिक्सरवरती दळून केलं होतं आणि ते खूप छानसुद्धा झाले होते. त्याच्यामुळे एकदम सोपी अशी पद्धत आहे ही. तर इथे की नाही आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता ह्याच्यापूर्वी काय व्हायचं माहिती आहे का, माझी मम्माच मला देते नेहमी जे हे साठवणीचे पदार्थ असतात, कुरडया, फेण्या वगैरे सगळं, मसाले वगैरे. पण ह्यावेळेस म्हटलं एक नवीन पद्धत आपल्याला भेटली आहे, त्यावेळेस आपण करून आपणच मम्माला देऊ, म्हणून मी हा पदार्थ ट्राय केला. तर मला खूप छान जमला आणि मी रोज थोडे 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 थोड्या प्रमाणात करून की नाही एक पूर्ण डब्बा भरून जे आहेत कुरडया बनवून झालेल्या आहेत आणि अजून पण मला बनवायच्या आहेत, कारण कोणाकोणाला द्यायचेसुद्धा आहेत. तर इथे की नाही घराच्या थोड्या वरच्या साईडला ऊन खूप छान येतं अंगणामध्ये, आणि आमच्या घराच्या दरवाजामध्ये की नाही तिथे भरपूर असं पत्रे वगैरे आहेत आजूबाजूने, त्याच्यामुळे ऊन खूप कमी येतं. त्याच्यामुळे मी थोडंसं इकडे वरच्या साईडला कुरडया करायला आले.
डायरेक्ट कशाला पडतं? कट कर ना.
आणि
बीमारी फुल होणार.
काय होतं की खाली जर घातले की नाही तर माती असल्यामुळे वारा वगैरे आला की धूळ उडून ते मग खराब होऊ शकतात आणि ओलं असेल ना त्यावेळेस ते जास्त चिटकणार डस्ट. म्हणून मग मी टेबलवरती प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि पीठ जे आहे ते आपलं एकदम गरम गरम असं नाही आहे, थोडंसं गार झालेलं आहे पीठ. तर इथे जो चकलीचा साचा असतो त्याला मी ऑइल लावून घेतलेला आहे, तेल व्यवस्थित स्प्रे करून घेतलं आहे. आणि त्याला आपली जी शेवेची चाळणी असते म्हणजे चे शेवेची जी प्लेट असते ती लावलेली आहे.
आहेत ना मस्त.
बारीक जाड कोणतीही लावू शकतो आपण, मी बारीकच घेतली आहे. आणि ह्या ज्या कुरड्या आहेत आता जेवढ्या दिसत आहेत आपल्याला त्याच्यापेक्षा खूप छोट्या होणार, कारण की त्या वाळल्यानंतर त्यांचा आकार खूप कमी होऊन जातो. पुन्हा आपण तळणार तेव्हा ते मोठ्या होणार असं आहे. तर आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पा हवे तसे आपल्याला आपण कुरडया काढून घेऊ शकतो त्याच्यात.
थांबच नाही पाहिजे. नाही.
तर इथे मी टेबलवरती सावलीमध्येच हे सगळं करून घेते आणि मग ती ते टेबलच उचलायचं झाल्यानंतर आणि उन्हामध्ये नेऊन ठेवायचं, म्हणजे स अजिबात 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 जीवाला त्रास करून घ्यायचा नाही. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगते की आत्ता स सध्या कसं असतं की वाळवणीचे पदार्थ प्रत्येकाला करायचे असतात, त्याच्यामुळे कोणीही फ्री नसतं, तर आपलं आपल्यालाच करावं लागतं. म्हणून मी काय करते की भरपूर मोठा घाट घालत नाही. जसं आता मी चार वाट्यांचे केले आहेत की नाही कुरडया, तशाच मी दोन वाट्यांच्या प्रमाणात किंवा चार वाट्यांच्या प्रमाणात एवढ्या प्रमाणातच कुरडया बनवते. म्हणजे अगदी हार्डली मला अर्धा ते पाऊण तासात ते सगळं होऊन जातं आणि बाकीची कामंसुद्धा आपली होतात. असं मी रोज थोड्या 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 कुरडया करून डब्बाभर कुरडया बनवलेल्या आहेत. आणि पीठ जे आहे एकदाच आता मी चक्कीवरून दळून आणून ठेवलं आहे, ते जेव्हा पाहिजे त्यावेळेस मी ते कुरडया बनवून उन्हात टाकत असते. तर तुम्हाला मी दाखवते, आता ह्या आपल्या सगळ्या गाळून झालेल्या आहेत कुरडया. आणि ह्या ज्या कुरडया आहेत त्या मी काल बनवलेल्या होत्या, एका वाटीच्याच बनवलेल्या त्या. तर त्यासुद्धा खूप छान अशा झालेल्या आहेत, त्या आपण आज तळून बघू. आणि कोरड्यासुद्धा झाल्या दोन्ही साईडने. आणि कसं होतं की बारीक साच्यातून मी ह्या ज्या कुरडया केल्या आहेत की नाही त्या एका उन्हामध्येच एकदम कडकडीत अशा तयार होतात, म्हणजे जास्त वाळवण्यासाठी त्यांना दोन तीन दिवस लागत नाही. तर आपले हे वाळवून झालेले आहेत ते आपण तळून बघूयात. तुम्ही बघू शकता किती मस्त, आणि जेवढे जेवढी ती कुरडई होती त्याच्या डबल प्रमाणात ती फुगलेली आहे आणि छान असा कुरकुरीतपणा पण ह्यांना आलेला आहे. तर माझा अनुभव आहे की आपण एकटेच असतो तर कोणाचीही मदत घेण्यापेक्षा की नाही हे पदार्थ थोडे थोडे रोज केले तरी चालतात. अगदी अर्धा पाऊण तासाचं काम असतं आणि दिवसभर वाळवण्याचं काम तर उन्हाचं आहे, आपल्याला काही तिथे बसून राहावं लागत नाही. मी त्याच्यावरती ओढणी टाकते कॉटनची पातळ एकदम, म्हणजे त्याच्यावरती डस्ट पण बसायची भीती नाही किंवा पक्षी खराब करायची पण भीती वाटत नाही मग.
स्लो करिये.
तर मी तुम्हाला तुम्हाला याचा आवाज दाखवते किती छान आणि कुरकुरीत आहे तो.
बंदच करून टाकलं सगळं. सगळं बंद कर. आणि हे.
बघितलात, एवढी सोपी ही पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.